नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. तुकाराम गाथा या अभंगाच्या माध्यमातून मनुष्याला अनेक गुण मिळणार - भाजपा प्रदेश आमदार रणधीरभाऊ सावरकर. धर्म, समाज, राजकारण एकमेकांची पूरक असून संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी संसार कसा करावा, भक्ती कशी करावी, सामाजिक समरसता सोबत मानवता धर्म कसा पालन करावं, संसारात सुखदुःखाचा सामना कसा करावा याचं सुरेख वर्णन त्यांच्या चारित्र्य व त्यांच्या तुकाराम गाथा या अभंगाच्या माध्यमातून मनुष्याला अनेक गुण शिकवणारे असल्यामुळे सनातन धर्मात तुकाराम गाथा पारायण करण्याची परंपरा असल्याचे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले. अकोल्यातील स्थानिक उमरी येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त तुकाराम गाथा अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी हरिभक्त परायण बालकृष्ण महाराज चिकटे यांच्या मधुरवाणीतून संगीतमय सप्ताह सुरू असून महाराजांचे दर्शन व स्वागत करून त्यांनी आयोजक माळी साहेब मुरलीधर धोत्रे यांचे आभार व्यक्त केले. ग्रामीण संस्कृतीसोबत मानवता धर्म व परंपरा भक्ती आणि विश्वासासोबत मनुष्याला दुःखातून काढण्यासाठी ईश्वर आराधना नामस्मरणचे महत्त्व असल्यामुळे हरिभक्त परायण संतांच्या माध्यमातून समाजाला एकरूप करण्याचा व दुःख सहन करून अंधारातून उजेडाकडे प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग असल्याचेही यावेळी आमदार सावरकर यांनी सांगितले. यावेळी माधव मानकर, अमोल साबळे, जयंत म्हसने, किशोर कुचके, गणेश तायडे, विजय अग्रवाल, सिद्धार्थ पाटील, संदीप गावंडे, मोहन गावंडे, गजानन थोरात, देविदास पोटे, गजानन पोटे, विठ्ठल मोहकर, विठ्ठलराव लोथे, अनिल नावकार, मिलिंद राऊत, सुभाष खंडारे, प्रशांत अवचार, ॲडव्होकेट देवाशिष काकड, शिवलाल इंगळे, देवेंद्र देवर, राजेश बेले, शंकरराव वाकोडे, विपुल घोगरे, दिलीप मिश्रा, अमोल गीते, अंबादास उमाळे, डॉक्टर अमित कावरे, जयस्वाल, सागर शेगोकार, हरीश इंगळे, हरीश काळे, उमेश श्रीवास्तव आदींची उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.